घाटीतील नर्सिंग कॉलेजमधील तिसऱ्या सत्राच्या एकोणीस विद्यार्थ्यांची रॅगिंग करणाऱ्या चौथ्या आणि पाचव्या सत्राच्या अकरा विद्यार्थ्यांना एका सत्रासाठी सस्पेंड करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यांना वसतिगृहातूनही काढण्यात येणार आहे, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी दिली आहे.
घाटीमधील कनिष्ठ विद्यार्थ्यांना वरिष्ठ विद्यार्थ्यांनी शनिवारी दुपारी वसतिगृहात बोलावलं आणि शिवीगाळ करत त्यांना गाणी म्हणायला लावली. एकाला ढकलून दिलं, त्याचे डोके भिंतीवर आदळल्याने मुक्का मार लागला. या मुलाने उपचार घेतल्यानंतर हा प्रकार समोर आला आणि त्यानंतर नर्सिंग प्रशासनाने चौकशी केली. यानंतर अँटी रॅगिंग कमिटीकडून चौकशी करून गुरुवारी डॉक्टर शिवाजी सुक्रे यांना अहवाल सादर करण्यात आला होता. या अहवालातून रॅगिंग झाल्यावर शिक्कामोर्तब झालं आणि ज्युनियर विद्यार्थ्यांना वसतिगृहावर बोलावून घेतल्यानंतर काहीतरी सुरू असल्याची कुणकुण येथील सुरक्षा रक्षकाला लागली आणि सुरक्षा रक्षकाने विद्यार्थ्यांच्या दिशेने धाव घेतली. परंतु ज्युनियर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असल्याचं सिनियर विद्यार्थ्यांनी सुरक्षा रक्षकाला असं सांगून माघारी पाठवलं. नर्सिंगच्या विद्यार्थ्यांची गैरसोय टाळण्यासाठी कर्मचाऱ्यांची इमारत उपलब्ध केली. सत्रासाठी सस्पेंड केलेले अकरा विद्यार्थ्यांना वसतिगृहात सोडावे लागेल. उर्वरित सतरा विद्यार्थ्यांनाही वसतिगृहातून काढावे की ठेवावे हा निर्णय कॉलेज काउन्सिलच्या बैठकीत घेऊ, असं डॉक्टर शिवाजी सुक्रे, अधिष्ठाता घाटीचे यांनी म्हटलं आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.